भरधाव कारची झाडाला धडक बसल्याने झालेल्या अपघातात महिलेसह दोघांचा मृत्यू झाला, तर तिघेजण गंभीर जखमी झाले. ही घटना मूल चंद्रपूर मार्गावरील नागाळा येथे घडली. आकांक्षा सचिन माळी, पवन नन्नावरे अशी मृतकांची नावे आहेत. अंशा सचिन माळी, सागर सूर्यकांत शिंदे, नितीन वाढई अशी जखमींची नावे असून मृत व जखमी हे सोलापूर येथील रहिवासी आहेत. आकांक्षा माळी या गडचिरोली येथील पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत पती सचिन माळी यांना भेटण्याकरिता मुलगा अंश व भावासह कारने जात होत्या. चंद्रपूरहून मूलमार्गे जाताना मूलच्या अलीकडे असलेल्या नागाळा परिसरात कार चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटले. अनियंत्रित झालेली भरधाव कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर धडकली. या भीषण अपघातात कारमधील पाचही जण गंभीररित्या जखमी झाले. घटनेची माहिती होताच परिसरातील लोकांनी धाव घेतली व लगेचच रुग्णवाहिका बोलावून सर्व जखमींना तातडीने चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविले. मात्र आकांक्षा माळी व पवन नन्नावरे यांची वाटेतच प्राणज्योत मालवली व अन्य तीन जखमींवर उपचार सुरू आहे. या घटनेची नोंद मूल पोलिसांनी घेतली आहे.
चंद्रपूर ते मूल रोडवर पोलीस स्टेशन मूल हद्दीमध्ये जानाळाजवळ एक भरधाव वेगाने जाणाऱ्या ब्रेझा गाडीचा अपघात झाला. त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यात कार्यरत असलेले आमचे मित्र सचिन माळी यांचे कुटुंबीय त्यांना भेटण्यासाठी सोलापूरवरून जात होते. रात्रभर प्रवास करून जात असताना गाडीचं संतुलन बिघडल्यामुळे अपघात झाला. त्यामध्ये दोन दोघांचा मृत्यू झालेला आहे आणि तिघे लहान बाळासह गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि पुढील तपास करण्या करणे सुरू आहे.